Good morning friend, Shubhada's ब्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. कसे आहेत सगळेजण? सगळेजण मस्त आणि स्वस्तच असताल. स्वस्त राहा, मस्त आणि मजेत राहा. हे बघा, कालची पावभाजी राहिली होती, तर मी कसं केलेलं आहे बघा. पावमध्ये ती भाजी घातलेली आहे आणि असे पाव शेकून घेते, ह्याच्यामध्ये भाजून घेते अमूल बटरमध्ये. काय तर गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर ह्यांना दिलेला आहे तर नाश्ता मिस्टरांना आणि सासूबाईंना. हे बघा, इकडे पोहे केलेले होते, तर पोह्याचं मला ते सगळं आवरायचं आहे. त्यांचं झालेले पोहे खाऊन सांडा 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 झालेले असते, म्हणजे चला पुसून तरी घ्यावं.
बाई लावली एक आता, माहिती का?
तर सासूबाईंना सांगितलं की तुमच्यासाठी बाई लावली आहे.
तुझी काळजी घ्यायला फक्त तुझ्याच वयाची आहे. गप्पा मारायच्या मस्त, गप्पा मारायच्या मस्त.
नाही हो, त्यांच्याहून लहान आहे, त्यांच्याहून. तुमच्याशी गप्पा मारायला, तुमचं करायला सगळं.
दिवसभर घरात कोण नसतं ना, मग असू दे ना घरात, तुला का टोचते का ती बाई?
मग तुम्ही ओरड,
घरात कोण नसतं गप्पा मारायला, हे ते एक माणूस पाहिजे आता घरात, सोबत पाहिजे ना कोणीतरी.
मग तुमच्या सोबत गप्पा मारायला दिवसभर.
काही झालं उद्या तर गेली बी तर.
तुमच्या घरी जाताय ना तुम्ही, म्हणून. तर बघा, आज आहे रविवार, तर मावशी येणार, आजपासून येणार आहेत.
काल आईला सोड म्हटलं तर लगी हातातली कामं सोडून घेऊन आली.
तर आज मावशी येणार आहेत, तर नंदेला माझ्या ना कधी एकदा आई घरातनं जाईल, आमच्याकडे येईल असं झालं होतं बघा काल.
कधी एकदा आई जाती.
पटदिशी आल्या, सोडून गेल्या. मी हेमाताईंना बोलले पण, अहो म्हटलं तुम्ही आठ दिवसातच कंटाळताय, तर आम्ही कसं करत असेल सांगा बरे. मी एवढं म्हणले सुद्धा हेमाताईंना, बरोबर आहे म्हणे. काल मला म्हणतात हो बरोबर आहे, नाही तर इतक्या दिवस काय बोलत नव्हत्या, पण आता म्हणल्या काल की बरोबर आहे. म्हटलं मग तेच ना, मावशींना आजपासनं बोलवलं आहे. कालच आल्या होत्या मावशी, मला मी म्हटलं तर तर आज येतील त्या अकरा वाजता. चला, माझं सगळं आवरलेलं आहे, फक्त किचन ओटा ना पुसलेलं होतं, पुन्हा एकदा नाश्ता दिल्यामुळे साफ करावं लागतं. देऊ का अजून पाव?
एक नकोय मला.
ते खाऊन टाके तेवढं.
नाही नाही, एकच खाल्लं.
हे बघा, असं पाव कट कर केला आणि त्यामध्ये बघा भाजी टाकलेली आहे आणि वरनं असं पाव असं असं करून बटरमध्ये भाजून घेतलेलं नाश्त्यासाठी.
अशा प्रकारे आमच्या दोघांचा नाश्ता, आम्ही हा नाश्ता केलेला आहे. आता एकच पाव राहिला आहे. या सगळेजण नाश्ता करायला. पावभाजी उगी म्हणजे भाजी वाया जाईल आणि पाव पण होते चार, म्हणून म्हटलं चला असं असं लावूयात. प्राजक्ताला द्यायचं होती पा भाजी, पण म्हटलं तिला ॲसिडिटी झाली आहे म्हणून प्राजक्ताला काही भाजी मी दिली नाही. चला शिळी पावभाजी बघा छान लागते. तर आमचा झालेला आता नाश्ता छानपैकी. आणि बघा इथं मी बटाटा, मटर आणि फ्लावरची भाजी केलेली आहे. आणि इकडे घेवडा आहे थोडा, तर त्याची पण भाजी करणार आहे, पुन्हा खराब होऊन जातो. चला तर मग आता मी ही भाजी पण बनवणार आहे. ती काही नाही, नुसती त्यामध्ये लसूण टाकणार आहे आणि तिखट मीठ, बाकी काही टाकणार नाही आहे. सिम्पलशी बनव बनवणार आहे. हे बघा इकडे केली मी घेवड्याची भाजी नुसती. हे पहा अशी केली आहे, नुसती मोकळी भाजी केलेली आहे, ती मला आवडते. तर चला मग उगीच काय होतं, भाज्या महागामोलाच्या भाज्या आणायच्या आणि वाया घालवायच्या असं होतं, म्हणून मग मी म्हटलं चला आता ती भाजी करून टाकूया. चला वाजले सकाळचे वाजले बघा साडे दहा. <laughs> सासूबाई हे बघा इकडे मावशी आलेत.
नाशिकचं.
हां नाशिकचं टी व्ही हुशार आहेत त्या टी व्ही बघायला. <laughs> चहा करते तर बसा. आणि मग बघा विरांश आलाय. हाय का सगळ्यांना? हाय विरांश, या बिस्किट खायला मग.
हॅलो हे बोला.
मोन्याको मोन्याको.
हात काटे काट
<laughs> तर विरांशी मम्मा विरांशला येऊन सोडून गेली घरी, का तर तिचं अजून आवरायचं आहे.
काट काट
तर म्हणली मम्मा मम्मी मी त्याला घेऊन येते. म्हणलं चालेल.
आजी आपल्यात
हो हां टिकली लावली, टिकटी टिक्की लावली निनांशला मम्मानी छान छान स्वच्छ करून.
काय लावलं?
आंघोळ घातली का? क्लीन क्लीन करून आणलं माझ्याकडे. म्हणे मम्मी तुझ्याकडे. मी म्हणलं राहू दे त्याला एक तास काही ना, तुझं आवरू दे आणि मग मी आणून सोडते विरांशला. चालेल चालेल, हो ना हो ना पिलू.
आता विरांशला इथं आणलंय. मी म्हणलं मी येणारच होते तिच्याकडे, पण चाल आण त्याला इकडे सोड माझ्याकडे. तर विरांशला इथं सोडलेलं आहे. आता विरांश तर इथं थो-, थोडं खेळेल. चालू झालं बघा करामती, ते बघा ते बघा विरांशा करामती. विरा पाऊस यायला लागले बारीक, पाऊस यायला लागले बारीक. थांब एक मिनिट सर, ते आबांचे कपडे आहेत ना, आबांचे कपडे बाहेर वाळत टाकलेले आहेत, तर ते ओले होतील. हे बघा बारीक बारीक पाऊस आहे अगदी, पण ऊन पण आहे. पण पप्पांनी काय पाऊस बघ ना कसं पडला, बारीक बारीक आहे ना उन्हात पाऊस. चला आता दुपारचे वाजलेत बघा, सव्वा दोन झालेले आहेत. आणि हे पण आले आज रविवार असून सुद्धा गेले होते कामासाठी, ऑफिसमध्ये गेले होते, त्यांच्या काम होतं. मग हे पण आले आत्ता आणि आम्ही दोघंही जेवलो. विरांशला मी मगाशी सोडायला पण गेले होते, विरांश मगाशी आला होता ना सकाळी, तर त्याला सोडायला पण गेले होते घरी, त्याला घरी सोडून आली. आता बघा आभाळ पण आलेलं आहे, आभाळ येते पुन्हा जाते, ऊनही पडतं, घटक्यात ऊन घटक्यात पाऊस असं चाललेलं आहे. तर इकडे बघा, तर मावशीने आज पहिलाच दिवस आहे, सा-, सासूबाईंचे कपडे पण धुवून टाकलेत आज मावशीबाई. आता बघू किती दिवस सासूबाई टिकवतात आणि स-, मावशी किती दिवस टिकतात तिथे बघू आता. चला तर मग भेटूया अशाच नवीन एका व्लॉग्समध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.